कोल्हापूर म्हणलं की प्रत्येक मुला मुलीचं नाव कुठल्या तरी क्रीडाशी जोडलं गेलेलं असतं. त्याच्यामध्ये कुस्ती आली, क्रिकेट आलं, फुटबॉल आलं, व्हॉलीबॉल आलं, रग्बी आलं, बरेच खेळ त्याच्यामध्ये आहे. आणि आत्ता सुद्धा कोल्हापूरमध्ये बऱ्याच लोकांना नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलला आपलं नाव केलेलं आहे. पण मला असं लक्षात येतं की प्रत्येक कोल्हापूरच्या मुला मुलीमध्ये एक स्पोर्ट्स ते टॅलेंट असतं, पण जसं जसं आठवी, दहावी, 12वी होत जाते तसे तसे ते बाहेर पडत जातात. मग त्याच्यामध्ये त्यांना योग्य मार्गदर्शनाचे अभाव असतो किंवा योग्य शिक्षक त्याच्यामध्ये नसतं किंवा जे कोलॅबरेशन आहे टेक्निकल तुमची इफिशियन्सी वाढवण्यासाठी ते त्यांना वेळोवेळी मिळत नाही. त्यामुळे माझा प्रयत्न असा असेल की आपल्या कोल्हापूरच्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांना चांगलं क्रीडाच्या बाबतीत, प्रत्येक खेळाबाबतीत मार्गदर्शन मिळावं, एक प्लॅटफॉर्म त्यांच्यासाठी क्रिएट करावं आणि त्यांचं नाव, कोल्हापूरचं नाव, माझ्या कोल्हापूरच्या विद्यार्थ्यांचं, विद्यार्थ्यांचं नाव एक नॅशनल लेवलला, इंटरनॅशनल लेवलला जावं, या बाबत त्यांना मी चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करेन आणि त्या कर्तव्यासाठी मी कटिबद्ध राहीन.